परफेक्ट उडपी स्टाईल गोल गरगरीत खुसखुशीत कुरकुरीत असा meduvada घरच्या घरी कसा बनवायचा ते आज आपण पाहणार आहोत.
इथे आपण अर्धा किलो उडीद डाळ घेतलेली आहे. ही रात्री आठ तास भिजवून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण ही वाटून घेणार आहोत. आपण आता ही डाळ वाटून घेणार आहोत, पण वाटताना आपण ह्याच्यामध्ये पाणी घालणार नाही आहे, कारण का आठ तास ही डाळ चांगली भिजलेली आहे, त्यामुळे पाण्याची आवश्यकता नसते. आपण ही जाडसर वड्याची डाळ वाटून घेतलेली आहे. आता मी काढून घेते. इथे आपण डाळ वाटून घेतलेली आहे. आता ह्यामध्ये मी इथे पाच सहा मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत आणि आलं चांगलं बारीक करून घेतलेलं आहे, ते घालून घेऊया. चवीनुसार मीठ आणि इथे किंचित आपण खायचा सोडा घालत आहोत. अगदी एवढा चिमूटभर घेतलेला आहे, तो घालणार आहोत. आणि हे सगळं एकजीव करून आपण हे आता दहा मिनटं ठेवणार आहोत. आपण वड्यासाठी सांबार बनवत आहोत. यासाठी मी इथे दोन चमचे तूर डाळ घेतलेली आहे. ही रात्रभर भिजवून घेतली होती. इथे मी दुधी कट करून घेतलेला आहे. इथे आपण सांबारा मसाला बनवण्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. अर्धा छोटा चमचा धणे, अर्धा छोटा चमचा राई, अर्धा छोटा चमचा जिरं, दोन संकेश्वरी मिरची, चार लसूण पाकळ्या आणि एक छोटी गोळी अशी चिंचेची घेतलेली आहे, हळद आणि चवीनुसार मीठ. सर्वप्रथम आपण कुकरमध्ये डाळ उकडून घेणार आहोत. त्यासाठी तूर डाळ घालूया. दुधीही आपण ह्यातच ॲड करायचं आहे. मीठ आणि हळद. मी ते उकडण्यासाठी पाणी घेतलेलं आहे. सांबारासाठी जे आपण साहित्य घेतलेलं आहे ते आपण भाजून घेणार आहोत. मिरची फक्त भाजताना आपण लसूण आणि चिंच भाजून घेणार नाही आहे, बाकी सर्व हे मसाले भाजून घ्यायचे आहेत. सांबाराचं वाटण करण्यासाठी मी इकडे ओलं खोबरं खिसून घेतलेलं आहे. हे दोन मोठे चमचे आहे. आता ह्याच्यामध्येच आपल्याला आपले हे सगळे मसाले ते ॲड करून घ्यायचे आहेत.
आणि किंचित आपण ह्याच्यात पाणी घालूया. आता आपण सांबार फोडणीला घालणार आहोत. इथे मी थोडंसं तेल घातलेलं आहे, एक चमचा तेल आहे. राईची फोडणी देऊया, राई घालूया. राई तडतडली तर आपण कढीपत्ता घालणार आहोत. आपलं हे वाटण आहे ते आता आपण ह्याच्यात घालून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये डाळ आणि दुधी जो उकडून घेतला तो घालून घेणार आहोत. आपल्या इथे सांबार तयार झालेला आहे. आता आपण ह्याला उकळी येण्याची वाट पाहणार आहोत. तुम्हाला जितकं पातळ हवं तितकं तुम्ही सांबार पातळ करू शकता. आता आपण वडे तळून घेऊया. इथे आपलं तेल तापलेलं आहे की नाही ते आपण चेक करणार आहोत. मी थोडंसं घालून घेते. आपलं तेल चांगलं तापलं आहे. आता आपण वडे सोडून घेणार आहोत. त्याला घेऊया. मी इथे एका भांड्यामध्ये पाणी घेतलं आहे, त्यामध्ये हात बुडवून घ्यायचा आहे आणि मग नंतर वडे करूया. असं केल्यामुळे आपल्या हाताला हे पीठ चिटकत नाही आणि वडे देखील अगदी सुटण्यास मदत होते. आता आपण हा वडा सोडून घेऊया.
तुम्ही देखील घरच्या घरी हा meduvada sambar करून पहा आणि कसा होतो आहे हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की सांगा. तसंच आमचं यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओसह. तोपर्यंत बाय.